मालेगावात गोळीबार करणारा सराईत गुन्हेगार अखेर जेरबंद, देशी पिस्टल व पाच जिवंत काडतुसे जप्त. मालेगाव शहरातील पवारवाडी पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर शकील अहमद, वय 40 वर्षे, राहणार KGN नगर, मालेगाव यास चाळीसगाव शहरातून अटक केली असून त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्टल व पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. फिर्यादी अनिस अहमद यांच्या तक्रारीनुसार त्यांचा भाऊ अख्तर काल्या याने भांडणाच्या पार्श्वभूमीवर मदत न केल्याचा राग मनात ठेवून अनिस यांच्यावर गावठी कट्ट्याने गोळी झाडली होती. गोळी त्यांच्या डाव्या पायाच्या गुडघ्याला लागून गंभीर इजा झाली होती. या प्रकरणी पवारवाडी पोलीस ठाण्यात भादंवि कलम 109, 352, 351, 2, 3 तसेच हत्यार कायदा कलम 3/25, 27 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि पवारवाडी पोलिसांचे पथक सक्रिय झाले. स्थागुशाचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी चाळीसगाव शहरात असल्याची खात्री पटल्यावर तातडीने सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. अटक केल्यानंतर चौकशीत आरोपीने कबुली दिली की जून 24 रोजी फार्मसी कॉलेज परिसरात शफीक उर्फ जॉली दादा व इतर तिघांनी त्याच्यावर चाकूने हल्ला करून जखमी केले होते. या घटनेच्या रागातून त्याने भावावरच गावठी पिस्तुलातून गोळी झाडली होती. त्याच्याजवळून हस्तगत करण्यात आलेल्या पिस्टलसह जिवंत काडतुसे पुढील तपासासाठी पवारवाडी पोलिसांकडे सुपूर्त करण्यात आले आहेत. आरोपी अख्तर काल्या हा मालेगाव शहरातील एक सराईत गुन्हेगार असून पवारवाडी, आझादनगर व मालेगाव शहर पोलीस ठाण्यांत त्याच्यावर दरोड्याची तयारी, आर्म ॲक्ट, खंडणी, प्राणघातक हल्ला, दंगा व दुखापतीसारखे एकूण 11 गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोनी दत्ता कांबिरे, पोलीस अंमलदार सचिन धारणकर, गोरक्षनाथ संवत्सरकर, शरद मोगल, सचिन वराडे, संदीप राठोड, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली.